Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
नांदेड शहरात सिनेमासृष्टीतील गीतांची मेजवानी गेल्या काही वर्षापासून वाढली आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्गामध्ये संगीतमय कार्यक्रम पाहण्याची ओढ लागली असून आता सभागृहात गर्दी व्हायला लागली आहे. परंतु या प्रेक्षकांसोबत दगाफटका झाला असल्याचे दिसून येत आहे. झाले असे, विश्वनाथ अप्पा हुरणे ज्युनियर कॉलेज नांदेड व लायन्स क्लब नांदेड मिड टाऊन यांच्यातर्फे गीतों की बरसात या मथळ्याखाली लता मंगेशकर, मुकेश व मोहम्मद रफी यांच्या गीताचे सादरीकरण डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृह येथे दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आले होते. संयोजकांनी समाजमाध्यम तसेच वृत्तपत्रात मोठे जाहिराती देऊन सर्व प्रेक्षकांना आवाहन केले होते की या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. यामध्ये प्रवेश विनामूल्य, पण काही जागा निमंत्रणासाठी राखीव असे प्रसिद्ध करून प्रेक्षकांना कार्यक्रमास यावे असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या दिवशी सायंकाळी अनेक प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित झाला, परंतु प्रवेश फक्त पासधारकांनाच असल्यामुळे येथे उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांनी आत सोडले. त्यामुळे बाहेर उभे असलेल्या जवळपास शंभर ते दोनशे प्रेक्षकांनी मात्र संताप व्यक्त केला. संताप एवढा झाला की संयोजकांना बाहेर बोलवा, आम्ही त्यांना बोलू असे बोलून या कर्मचाऱ्यांना दमदाटी करू लागले. प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार कार्यक्रम प्रवेश विनामूल्य असे अगोदर जाहीर केले आणि आज पास मागताहेत. अगोदरच पास आला असल्याशिवाय प्रवेश नाही असे जाहीर केले असते तर आम्ही पास घेण्याचा प्रयत्न केला असता किंवा आलोच नसतो, अशा प्रतिक्रियाही यावेळी देण्यात आल्या. काही प्रेक्षक तर नांदेड शहराबाहेर होते. त्यांनी खंत व्यक्त केली, बोलले, आम्ही काही पैसे खर्च करून इथपर्यंत आलोत आणि इथे आल्यानंतर कार्यक्रमाला प्रवेश नसले तर आम्ही आता काय करायचं, असा प्रश्न उपस्थित केला. वास्तविक आयोजकांतर्फे जे कोणी संयोजक होते यांच्याकडे पासेसचे बंडल दिसून येत होते, परंतु ते फक्त आपल्या ओळखीच्या लोकांनाच देत होते. यामुळे येथील उपस्थित प्रेक्षकांचा संताप वाढला.
कार्यक्रम चालू व्हायला पंधरा वीस मिनिटं बाकी आहेत. कार्यक्रम चालू झाला की सगळ्यांना सोडण्यात येणार आहे.
कार्यक्रम चालू झाला की सगळ्यांना सोडण्यात येणार आहे.
ॲडव्होकेट केशव नारायण हनुमंते, राहणार नांदेड येथील रहिवासी असून आज दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी शंकरराव चव्हाण सभागृह या कार्यक्रमामध्ये आपलं यादव गीतों की बरसात हा कार्यक्रम ठेवला आहे. पण या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला पेपरात विनामूल्य पण दिलं होतं आणि विनामूल्य प्रवेश पण दिलं होतं, पण या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला पासेस असल्याशिवाय तुम्हाला मध्ये एंट्री नाही असं करून बाहेर आम्हाला थांबवून झालं आहे. आणि ज्यांच्याकडे पास आहे ते पास कुठून आल्या आणि आम्हाला का सांगितलं नाही असं की बा सर्व सर्वांनी पासेस घ्या, या ठिकाणी उपलब्ध आहेत अशा सांगून आम्हाला मध्ये एंट्री द्यायची होती. आता आम्ही जायचं थांबलो, बाहेर पाऊस चालू आहे, पण पावसामध्ये आम्हाला थांबवलं आणि एंट्री देत नाहीत, म्हणजे की पास झाल्यानंतर आम्ही तुम्हाला मध्ये एंट्री देऊ असं आम्हाला सांगण्यात येतं.
मला पहिले जर सांगलं असतं सर, तर आम्ही पहिले पासेस काढले असतं. व्ही आय पी लोकांनाच पासेस भेटायलेत आम्हाला.
वसमतून आलेला नागरिक कला मंचातर्फे संगीत ऐकायला आलो. तिकीट काढून बस सत्तर रुपये. इथं पासचा प्रॉब्लेम झाला, माझ्याकडे पास नव्हती, नाही आहे, काय करणार आम्ही? परत जाणार, सत्तर रुपये परत खर्च करून वसमतला जायचं का?
बोला बोला.
हे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुभाष कंधारे. अ, माझं या ठिकाणी व्यक्तिगत मत असं आहे की कार्यक्रमाला सर्वांना फ्री, अ, मुफ्त कार्यक्रम असल्याचं निमंत्रण देऊन इथं पास ज्यांच्याकडे नाही अशा लोकांना अडवून अ, अ, त्यांचा अपेक्षाभंग करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि या ठिकाणी सर्व जे प्रेक्षक आहेत ते नाराज असताना आपल्याला दिसतील.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.